फाळणी नकाशाची नक्कल देण्यासाठी लाच घेतल्याप्रकरणी कागल तालुका भूमी अभिलेख कार्यालयातील दप्तरीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. शिवराम कृष्णा कोरवी असं त्याचं नाव आहे. कोरवीनं फाळणी नकाशा देण्यासाठी दीड हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती एक हजार रुपये स्वीकारताना तो बुधवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला.
कागल तालुक्यातील एका व्यक्तीला शेतजमीन मोजणीसाठी स्वतःच्या जमिनीसह शेजारील गट नंबरचा फाळणी नकाशा हवा होता. त्यासाठी त्यानं कागल भूमी अभिलेख कार्यालयात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रीतसर अर्ज केला होता. त्या व्यक्तीनं भूमी अभिलेख कार्यालयातील दप्तरी शिवराम कृष्णा कोरवी यांच्याकडं फाळणी नकाशाची मागणी केली. त्यावेळी शिवराम कोरवी यानं नकाशा देण्यासाठी पंधराशे रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर एक हजार रुपयांवर सौदा ठरला. त्या व्यक्तीनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्याची पडताळणी करून सापळा रचण्यात आला. तक्रारदार व्यक्तीकडून एक हजार रुपयांची लाच घेताना शिवराम कृष्णा कोरवी याला रंगेहात पकडण्यात आलं. गेल्याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गातून पदोन्नतीनं दप्तरी म्हणून कोरवी कागल भूमी अभिलेख कार्यालयात रुजू झालाय. यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात कोरवीनं तीन हजार रुपयांची लाच घेतली होती. त्यानंतर फाळणी नकाशासाठी पुन्हा पैशाची मागणी केली होती.